Welcome to my YouTube channel Learn English Sachin. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावीच्या वर्गाचा जो एक दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा प्रश्न क्वेश्चन्स असतो की ज्यामध्ये काय केलेलं असतं, दहावीच्या विद्यार्थ्यांना एक कविता दिलेली असते आणि त्या कवितेवरती त्याला प्रश्न विचारलेले असतात आणि त्या प्रश्नामध्ये त्याला काय करायचं असतं, त्या कवितेच्या संदर्भामध्ये काही माहिती लिहायची असते किंवा त्या कवितेचं ॲनालाइज करायचं असतं. कवितेचं ॲनालाइज करायचं असतं म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर कवितेच्या ॲनालायझेशनमध्ये त्याला कवितेमधील कविता लिहिणाऱ्या लेखकाचं नाव असतं, कवितेचं टायटल असतं. सुरुवातीला टायटल म्हणजे कवितेचं नावच डायरेक्टली. कवितेच्या नावाच्या नंतर कवितेतील जो काही पोएट आहे किंवा लेखक आहे त्या लेखकाचं नाव असतं. त्यानंतर त्या कवितेमध्ये कोणती राईम स्कीम्स विचारलेली आहे, ती राईम स्कीम्स कोणती आलेली आहे त्या कवितेमध्ये, त्या संदर्भात माहिती लिहायची असती. त्यानंतर कवितेमध्ये अलंकार कोणता वापरलेला आहे किंवा अलंकार कोणता वापरलेला आहे त्या अलंकाराविषयी त्या कवितेमधली माहिती लिहायची असती. आणि शेवटी सर ते शेवटी तुम्हाला एक 2 मार्कासाठी एक मध्यवर्ती कल्पना किंवा सेंट्रल आयडिया ज्याला म्हणतो, थीम कवितेची काय आहे किंवा मध्यवर्ती कल्पना काय आहे, ही एक माहिती त्यामध्ये तुम्हाला लिहायची असते. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित असणारी जी इफ नावाची कविता आहे, ह्या इफ नावाच्या कवितेवरती काय करणार आहोत आज आपण थोडी माहिती मिळवणार आहोत किंवा ह्या कवितेचं ॲनालायझेशन कसं करायचं या संदर्भामध्ये तुम्हाला मी थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता साहजिकच आहे, कवितेचं नाव if, if म्हटल्याच्या नंतर कवितेच्या नावाचं टायटल देखील काय असणार आहे, आपलं इफ असणार आहे. आपण जर दहावीच्या पुस्तकात बघितलं तर या कवितेचा जो पोएट आहे तो पोएट आहे बघा रुडयार्ड किपलिंग नावाचा हा पोएट आहे. आता हा रुडयार्ड किपलिंग नावाचा पोएट आहे, हा जर तुम्ही जर लिहिलं रुडयार्ड किपलिंग नावाचा पोएट आणि कवितेचं टायटल जर लिहिलं तुम्ही इफ, तर जवळपास तुम्हाला अर्धा मार्क वरच्या टायटलसाठी आणि पोएटसाठी अर्धा मार्क असं मिळून तुम्हाला 1 मार्क 100% मिळतो. आता त्यानंतर कवितेमध्ये दुसरा प्रश्न आहे की राईम, खाली पॉईंट असतो की राईम स्कीम्स काय आहे कवितेमध्ये. तर मग आता काही काही कवितेत वेगवेगळ्या प्रकारच्या राईम स्कीम्स असतात. तर आपली जी कविता आहे ह्या कवितेमध्ये जो पहिला स्टांजा आहे किंवा पहिलं जे कडवं आहे फर्स्ट स्टांजा, त्या फर्स्ट स्टांजामध्ये ए ए ए ए अशी राईम स्कीम्स आहे आणि जो अदर स्टांजा आहे त्यामध्ये ए बी ए बी अशी राईम स्कीम वापरलेली आहे बाकीच्या स्टांजामध्ये, आणि फक्त पहिल्या स्टांजामध्येच ए ए ए अशी राईम स्कीम वापरलेली आहे. म्हणजे इथं दोन राईम स्कीम्सचा वापर करण्यात आलेला आहे. आता पुढचा जो आहे त्याच्यामध्ये फिगर ऑफ स्पीच कोणता असतो. फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय तर अलंकार, मराठीमध्ये त्याला आपण अलंकार म्हणतो. आता याच्यामध्ये अँटीथेसिस नावाचा एक अलंकार आहे, अँटीथेसिस किंवा ॲलिट्रेशन्स, अँटीथेसिस आणि ॲलिस्ट्रेशन नावाचे याचे दोन अलंकार आहेत. ह्या दोन अलंकाराचा उपयोग इथं करण्यात आलेला आहे. मग आता अँटीथेसिस म्हणजे काय तर if you can trust yourself when all men doubt you. जर तुमचा स्वतःवरती तुमचा विश्वास असेल तर सगळे तुम्हाला काय करतात, डाऊट करतात तुमच्यावरती, पण तुमचा स्वतःचा तुमच्यावर विश्वास पाहिजे. आणि त्यानंतर दुसरा जो अलंकार आहे तो ॲलिस्ट्रेशन्स नावाचा एक अलंकार या कवितेमध्ये वापरलेला आहे. ॲलिस्ट्रेशन्स नावाचा अलंकार कवितेमध्ये यूज करण्यात आलेला आहे. हे दोन अलंकार यामध्ये वापरले आहे. तुम्ही एवढं जर लिहिलं याच्यामध्ये कोणता अलंकार वापरलेला आहे तर त्यातील तुम्हाला एक मार्क त्याच्यामध्ये पडून जातो. आणि त्यानंतर सेंट्रल आयडिया मग थीम्स किंवा मध्यवर्ती कल्पना कवितेत काय आहे किंवा ह्या कवितेत नेमकं काय देण्यात आलेलं आहे. तर ह्या ज्या कविता आहे या कवितेमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो एक विद्यार्थी असतो आणि विद्यार्थी आणि पालक जे असतात किंवा वडील आणि मुलगा या दोघांचा विषयी या कवितेमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. किंवा मग पोएट समजा कवी काय करतो की त्याच्या पोयममधून काय ॲडवाईस देतो आहे की बाबा मुलाला ॲडवाईस देतो आहे किंवा पालकाला, पालक त्याच्या मुलाला ॲडवाईस देतात पालक की बाबा ह्या की जीवनामध्ये जगत असताना, अबाउट लाईफ, आपले जे जीवन आहे ते जीवनामध्ये जगत असताना how we should believe in order to some day be a good. आपल्याला स्वतःला असा विश्वास ठेवायचा असतं की नक्कीच आपले दिवस काय होईल की आपल्यामध्ये एक दिवस आपला चांगला येईलच, असं ह्या आशेवर आपण काय करायला पाहिजे, बघा जगायला पाहिजे. तुम्हाला जर परफेक्ट ह्युमन बिंग बनायचं असेल, परफेक्ट तुम्हाला एक माणूस चांगला व्यक्ती म्हणून तुम्हाला जगायचं असेल, चांगला माणूस म्हणून तुम्हाला बनायचं असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल की बाबा ॲडवाईस जे असतात, सल्ले जे असतात, ते सल्ले चांगले सल्ले कोणाचे आणि वाईट कोणते सल्ले, ह्या सल्ल्याच्या विषयी तुम्हाला चांगल्या प्रकारचं निरीक्षण करून सल्ले आत्मसात करायला पाहिजेत. असं ह्या आपल्याला पोएममधून काय करण्यात आलेलं आहे, थोडक्यामध्ये ॲडवाईस किंवा थीम, सेंट्रल आयडिया ह्या पोएमची आहे. अशा प्रकारची ही जी कविता आहे, ह्या कवितेमधील टायटल तुम्ही लिहिलं, त्यानंतर लेखकाचं नाव लिहिलं, तुम्ही राईम स्कीम्स कोणती आहे ती जर लिहिली आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये फिगर ऑफ स्पीच म्हणजे अलंकार कोणता आलेला आहे हा जरी तुम्ही लिहिला तर विद्यार्थी मित्रांनो, आणि शेवटी सेंट्रल आयडिया 2-4 ओळी जरी लिहिली तुम्ही, मध्यवर्ती कल्पना, कवितेत नेमकं काय विचारले किंवा काय सार आहे कवितेचा एवढं जरी तुम्ही लिहिलं तरी तुम्हाला 100% विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये 4 मार्क पडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज आपण आपल्या पुढच्या कविता ज्या आहेत तुमच्या 10वीच्या वर्गाच्या प्रत्येक कवितेच्या अनालाइजच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर ह्या अनालाइजच्या संदर्भातील व्हिडिओ थोडाफार आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.